Preview.
Gadchiroli जिल्हा वडसा रेल्वे बांधकाम करताना रेल्वे बांधकाम कंत्राटदारामार्फत अवैधपणे मुरूम उत्खनन वडसा आरमोरी तालुक्यातून करण्यात आले. याबाबत उपविभागीय अधिकारी देसाईगंज, तहसील कार्यालय आरमोरी यांना लेखी तक्रार देऊन सुद्धा यावर कोणत्याच प्रकारची कारवाई करण्यात आली नसून रेल्वे प्रशासनामार्फत आरमोरी येथील किटाळी, चुरमुरा या गावांमधील तलावातून अवैध मुरूम उत्खनन करण्यात आले. तसेच ठाणेगाव, वासाळा, इंजेवारी, देऊळगाव या गावांमधून सुद्धा अवैधपणे मुरूम उत्खनन करण्यात आले. ज्या पद्धतीने gadchiroli जिल्ह्यातील अवैध उत्खननावर संबंधित कंत्राटदारावर 335 कोटीचा दंड लावण्यात आला, त्याच धर्तीवर आरमोरी वडसा तालुक्यातील अवैध उत्खननाचे मोजमाप करून संबंधित JP construction, VRS company यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी तक्रार करून सुद्धा दोन्ही तालुक्यात अहवाल बनवून कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. या विषयावर उपविभागीय अधिकारी देसाईगंज यांच्यासोबत प्रत्यक्ष बोलल्यानंतर त्यांनी आरमोरी येथील मोजमाप करून अहवाल बनवण्याचे सांगितले, परंतु अद्यापही त्यांच्यापर्यंत पोहोचला गेलेला नाही. कारण त्यात संबंधित चौकशी पथकात असलेले नायब तहसीलदार व रेल्वे कंत्राटदार यांचे संगनमत असल्याने अहवालात काहीतरी फेरबदल केले, त्यामुळे ते अहवाल सादर करण्यास विलंब करीत आहेत. त्यांची चौकशी करून तात्काळ निलंबित करण्यात यावे अशी मागणी सूरज हजारी, वामन राऊत, उपविभागीय अधिकारी कार्यालय देसाईगंज समोर बेमुदत ठिय्या आंदोलनास बसले आहेत.
साहेब, आपण बेमुद्दत ठिय्या आंदोलन हा कशाबद्दल करून राहिले?
आम्ही gadchiroli Wadsa railway मार्ग हा चालू असल्यामुळं या रेल्वे मार्गासाठी माती मुरुमाचा जो लागत होता त्या रेती मुरुम हे क्षमतेपेक्षा त्यांनी जास्त काढलेलं आहे आणि प्रशासनाला आम्ही वारंवार ते सूचना करूनही त्यांनी दुर्लक्ष केलं. आणि
तहसील कार्यालयामध्ये आपण अप्लिकेशन केले काय?
तहसील कार्यालयाला आम्ही 23 मेला आम्ही आमचं पत्र दिला रीतसर त्यांची चौकशी करण्यात यावी म्हणून आणि अवैध मुरुम उत्खनन होत आहे याची आम्ही सूचना त्यांना दिलं, परंतु शासकीय संबंधित प्रशासकीय जे यंत्रणा आहे यांनी जाणून बुजून दुर्लक्ष करून त्यांच्याकडे कोणतीही दंडात्मक कारवाई केलेली नाही. आणि आम्ही वारंवार त्यांच्याकडे पाठपुरावा करत असताना आमच्या पत्राला त्यांनी कोणताही उत्तर दिलेला नाही. म्हणून आम्ही गेल्या 10 जुलैपासून आम्ही इथं SDO कार्यालयाच्या समोर आम्हाला रास्त न्याय मिळावा या उदात्त हेतूनं.
आतापर्यंत आपल्याकडे कोणते अधिकारी आले काय?
आमच्याकडे आतापर्यंत अधिकारी आलेले नाही आणि त्यांनी थातुरमातूर जे पत्र कुठून तरी दिल्याचा कारण त्यांनी हे केलं का समिती गठीत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.